ठीक है, हाँ, बड़ा वाला.
वो बड़ा वाला.
आपका घर देखा सकते हो अंदर से?
हाँ, देख सकते हैं, देख
चलो ना फिर.
कश्मीर का कैसा घर है तो थोड़ा दिखा.
<laughs> हे ऑनच आहे ना?
हा, असू दे, असू दे, असू दे. चला जरा मी त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांचं घर बघूया आपण आतमधून, काश्मीरी घर.
मस्त आहे घर आपका.
Thank you, बहुत अच्छा है आपका घर. <laughs> गरम रहता है अंदर?
हाँ, गर्म रहता है.
चालू चालू.
बंद करू?
ये सेब है.
सेब.
लोकल लोकांशी बोलून आहे ना, गप्पा मारून छान वाटतं. म्हणजे आपण नहीं, अभी देर हो जाएगा फिर चाय पीते पीते.
बताया, चाय भी आपने पिया नहीं?
<laughs> तर ड्रायव्हरने एक अ, पदार्थ सांगितला होता शिरमल म्हणून, काहीतरी बेकरी प्रोडक्ट आहे तो. त्यांनी सांगितलं की इथं ट्राय करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर बघूयात आता ते.
बोला, आप कहाँ से?
पुणे.
कैसे लगा कश्मीर?
एक नंबर.
हैं?
बहुत अच्छा है.
पहलगाम गए?
पहलगाम गए, श्रीनगर गए.
बेताब वैली गए?
बेताब वैली.
अच्छा लगा?
बैसरन वैली, बहुत अच्छा.
उधर मिलेगा भैया शीरमाल.
ये क्या है? ये सब क्या है?
ये रोटी है. ये तंदूरी रोटी है, इसको कुलचा कहते हैं, नमकीन चाय के साथ पीते हैं.
और ये? अच्छा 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 अच्छा. हे चहासोबत छान लागेल, पण छान आहे. आपल्या चहासोबत आपण बटर खातो ना, सेम तशी टेस्ट आहे. पोचलोय अवंतीपुरा सिटीमध्ये. तर अ, इथे आहे अवंतीपुरा टेम्पल, जे की खूप जुनं असं टेम्पल आहे, हिस्टोरिक टेम्पल आहे. तर टेम्पल बघूया आणि त्यानंतर मी तुम्हाला त्याबद्दलची हिस्ट्रीसुद्धा सांगतो. हे पहिलं मंदिर आहे जिथे मी तिकीट काढून दर्शन घेणार आहे आत्ता. म्हणजे जाऊ दे, आता काय बोलायचं.
पंचवीस रुपये तिकीट आहे एकाचं. चार तिकीट घेतलेत मी. ॲक्च्युली हे हिस्टॉरिक प्लेस आहे, त्यामुळे मे बी ही या मंदिराबद्दलची माहिती आहे. तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. तर यस, अवंती वर्मा नावाचे महाराजे होते, त्यांनी हे मंदिर बांधलं होतं आणि चौदाव्या शतकामध्ये सुलतान सिकंदर याने हे डिस्ट्रॉय केलं आणि त्यानंतर हे अशा पडलेल्या स्वरूपात आहे. तर हे एक शिवजींचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर आता मी आज जातो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो की मंदिर कसं आहे. सगळं कुरतडलंय बघ ना. याच्यावरची डिझाईन सुद्धा पूर्ण गायब केली. आता ही मूर्ती दिसते मला, पण ही मूर्ती संपूर्ण गायब केलेली आहे. हे बनवण्यासाठी जेवढे कष्ट घेतलेत ना, त्याच्यापेक्षा जास्त कष्ट यांनी तोडण्यासाठी घेतलेत. म्हणजे ही लढाई होती नेमकी कशाची हेच कळत नाहीये मला. तर कळतंय, तुम्हाला जर कळत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा की ही लढाई नेमकी होती कशासाठी. ह्या बघू शकता की हे पूर्ण सगळ्या मूर्त्या होत्या, पण ह्या सुद्धा त्यांनी म्हणजे छन्नी हातोड्याने मला वाटतंय की नष्ट केलेत. म्हणजे बघा ना की किती क्रूरता असेल त्यांच्या मनामध्ये. आणि अजून सुद्धा अशा गोष्टी आपल्या देशामध्ये होत आहेत. एवढं मोठं हे मंदिर होतं. तुम्ही या मंदिराची भव्यता बघू शकता, दाखव एकदा. पण संपूर्ण मंदिर हे नष्ट केले. अशा आपल्या देशामधले मोठे मोठे नामांकित मंदिरं सुद्धा अशी डिस्ट्रॉय करण्यात आली होती. त्यातलंच एक मंदिर म्हणजे जर हे मंदिर जेव्हा पूर्ण उभं असेल ना तेव्हा काय अप्रतिम आणि काय सुंदर असेल. पण काय आहे, हा जो आपला इतिहास आहे ना हा वेळोवेळी नष्ट करण्यात आलेला आहे परकीय आक्रमणातून. असो, ठीक आहे, काय बोलणार आता आपण, आपल्याकडं बोलण्यासाठी काही नाही आहे. म्हणजे तसं बोलण्यासाठी भरपूर काही आहे, पण काय आहे ना की योग्य ठिकाणीच बोललेलं चांगलं. ठीक आहे, चला तर आता इथून निघूयात, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे आणि ठिकाणं जास्त आहेत एक्सप्लोअर करण्यासाठी.
श्रीनगरमध्ये येऊन पोचलोय आणि पुन्हा एकदा आम्ही आलोय लाल चौकमध्ये घंटाघरजवळ. तर त्या दिवशी थोडं शॉपिंग राहिली होती, कारण की सगळे दुकानं क्लोज होत होते, खूप लेट झालं होतं आम्हाला. तर आत्ता पुन्हा आम्ही आलोय घंटाघरजवळ. मी तुम्हाला एक गोष्ट सजेस्ट करेल की तुम्हाला जर लाल चौकात घंटाघरजवळ यायचं असेल ना, तर रात्रीच रात्रीचा जो नजारा आहे ना तो खूप सुंदर आहे आणि खूप अप्रतिम आहे, म्हणजे खरंच बघण्यासारखा आहे. तर मी सजेस्ट करेल की रात्रीच या, आणि जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर दिवसा या. चला तर आता मी थोडीफार शॉपिंग करतो, घरच्यांसाठी काही काही वस्तू घ्यायच्या आहेत, कारण एवढं लांब आलोय म्हटल्यावरती प्रत्येकासाठी काहीतरी घेतलं पाहिजे. आणि फायनली शॉपिंग झालेली आहे. तर काय घेतलं? जॅकेट मस्त आहे ना.
आणि शॉल.
आत्ता आपण येऊन पोचलोय शंकराचार्य टेम्पलला. चला रे, जॅकेटवर जास्त फ्लेक्स नको करू, ओके. चला, इथे भरपूर टाईट सिक्युरिटी आहे, कारण सव्वीस जानेवारी येते, त्यामुळे सगळीकडे टाईट सिक्युरिटी पूर्ण श्रीनगरमध्ये. म्हणजे ड्रायव्हर सांगतोय की दरवेळेस म्हणजे रोज जेवढे असतात त्याच्यापेक्षा जास्त सिक्युरिटी आपल्याला आता बघायला भेटते सव्वीस जानेवारीमुळे आणि मे बी राम मंदिरमुळे, कारण बावीस तारखेला इनॉग्रेशन आहे. तर
एवढं पळू नको, माझ्यात कॅपॅसिटी नाही आहे.
जय भोले. अरे आताशे पंधरा पायऱ्या चढल्या तुम्ही, बसले. हे हे बघ, हे बघ कसं करतोय.
हो, कॉन्टेंट कॉन्टेंट क्रॅम्प आला, क्रॅम्प आला. आपल्याकडं ड्रोन नाही आहे, पण या टेम्पलच्या इथून आपल्याला संपूर्ण दल लेक दिसतोय आणि सगळ्या हाऊस बोट दिसतात. छोटंसं आहे मंदिर आणि दर्शनसुद्धा खूप सुंदर असं झालं, छान वाटलं. एवढ्या दिवसानंतर मंदिरात आलो आणि तेही महादेवाच्या, छान वाटलं. तर चला तर आता आपल्याला नेक्स्ट डेस्टिनेशनला जायचं आहे, जे की असणार आहे हाऊस बोट. आजचा आपला मुक्काम असणार आहे हाऊस बोटमध्ये. बघूयात हाऊस. तर फक्त हे आता बोटमध्ये बसून हाऊस बोटपर्यंत जायचं आहे, चेक इन करायचं आहे, त्यानंतर आपण शिकारा राईड करणार आहे. आणि फायनली पोचलो आहे हाऊस बोटवरती. तर आमचं बुकिंग आहे यंग बॉम्बे हाऊस बोटवरती. तर तुम्हाला मी आता हाऊस बोट दाखवतो की नेमकं आहे काय. तर हा संपूर्ण आहे दल लेक आणि इथे असे बोट्स असतात, म्हणजे तिथे तुम्ही राहू पण शकता आतमध्ये. तर आमची जी हाऊस बोट आहे त्याची टूर मी तुम्हाला देतो. चला तर आपण बघूया की आतमध्ये काय काय असतं. हा त्यांचा मस्तपैकी एंट्रन्स आहे. असं मस्तपैकी ही यांची लॉबी, हेच त्यांचं रिसेप्शन. आणि इथे नंतर मस्तपैकी हे डायनिंग, एकदम सुंदर असं आहे. झुंबर वगैरे वरती पण आहे, मे बी इकडे किचन आहे त्यांचं. आणि या साईडला अशा लाईनीत रूम्स आहेत. तर इथे तीन रूम आहे, ही एक ही सागरची रूम आहे, ही आमची रूम आणि इकडे एक रूम आहे. तर आमची रूम ही बघा, हा एक बेड दिला आहे आणि हा एक बेड. इथे मस्तपैकी त्यांनी वॉर्डरोब दिला आहे. त्यानंतर इथे कॅटल, तुम्ही मस्तपैकी कॉफी वगैरे पण बनवू शकता. आणि बस संपूर्ण लाकडाचं आहे, देवदार आहे पूर्ण. आणि इथे मस्तपैकी टॉयलेट, गिझर, हे बाथरूम आणि यस माझं आवडतं मिरर. इथे मस्तपैकी त्यांनी, अरे वा, लावलं नाही मी ॲक्च्युली पिन, ठीक आहे असं. चला तर आता मी फ्रेश होतो आणि मग नंतर आपण निघूयात शिकारा राईडला.
Five minutes later.
मस्तपैकी गरम गरम चहा पिल्यानंतर आत्ता निघालोय शिकारा राईडला. तर मस्त.
Shikara है, you YouTuber, ऐसी यूट्यूबर हो यार.
हम्म Yes yes
Ah, nice to meet you. How you like my house? What is मैं इसका ओनर है, ये मेरा ओनर है, इसको बोलकर मेरे पास तीन बोर्ड है, ये फाइव स्टार है, ये दो तीन स्टार है, ये, ये वाला, ये तीन स्टार, वो फाइव स्टार है.
या देखा है देखा है सब देखा है. अच्छा ओके,
और ये सब डिफरेंस है. Thank you very much.
your owner, yes, nice to meet you.
I know owner, Gosani family. Nice to meet you, please. My business nineteen thirty-two.
Okay okay.
nineteen thirty.
एकोणीसशे बत्तीस पासून त्यांचा बिझनेस आहे असं त्यांनी सांगितलं आता. तर यस, आपण आता शिकारा राईडला निघालोय. सनसेटच्या आधी शिकारा राईड कंप्लीट करायची आहे आपल्याला. दल लेकमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे पॉईंट बघायला भेटतील. तर हा आहे गोल्डन लेक.
सलाद
क्या है?
फ्रूट चाट मिक्स बना के देता है मसाला डाल के।
आप अभी कितने का बोल रहे?
ये दो हज़ार का है, एटी परसेंट डिस्काउंट है।
हम्म
फिर कितना रह गया?
हम्म.
दो सौ.
दो सौ बड़ा सबके लिए। हाँ, छोटा वाला हज़ार का नौ सौ डिस्काउंट, वो हो गया सौ रुपये का।
अच्छा, सौ रुपये. जो सस्ता फल है वो आप ज़्यादा डालोगे.
आपको पसंद जो ज़्यादा है वो डालेगा ज़्यादा, मुझे क्या करेगा आप?
<laughs>
नाही नाही नाही
नहीं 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 चाहिए, अभी चाय पिया का अंकल जी, आते
अभी चाय भी है थोड़ा।
अगर मैडम लोग बोलेगा आपको हाँ आप जल्दी खाएगा,
समय लेंगे.
नाही.
मगर अगर साहब बोलेगा मूड है खाने का,
नहीं ना, अभी चाय पिया, अभी निकले हम.
ये तो गलत बात है, ये तो गलत।
अभी अभी पाँच मिनट हो गए.
इथं बसून मजा येत नाहीये, चला जरा तिथं जाऊया आणि थोडी मजा घेऊया. पडलो नाही पाहिजे फक्त, पडलो तर देवाचा. हात घालू का पाण्यात?
घाल ना पाण्यात हात. नाही घाल घाल.
करंट नको, करंट आहे, करंट आहे, करंट आहे बाबा नको.
अरे घाल रे.
चला, भीती वाटायला लागली, पडलो बिडलो तर. चल मागं. बस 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 बस.
तर हे आहे इथलं फ्लोटिंग मार्केट. सगळ्या प्रकारचे दुकानं तुम्हाला इथं भेटतील आणि इथले रेट फिक्स आहेत, तर तुम्ही इथलं बिंदास खरेदी करू शकता. आपका नाम क्या है?
मोहम्मद अफजल.
और ये शिकारा का कुछ नाम रखा है?
हाँ,
क्या नाम है?
गोल्डन शिकारा.
गोल्डन शिकारा. तर गोल्डन शिकारामध्ये बसलोय गोल्डन हर्ट वाले माणसं. <laughs> सही आहे. चला घ्या काहीतरी खायला घ्या. कुछ है ऐसा भेल वगैरह कुछ है किधर मिलता है क्या? पकोड़ा वकोड़ा,
आपको पूछ रहे.
पकोड़ा वकोड़ा किधर मिलता है क्या?
मिलेगा ना लेक में,
पकोड़ा खाएंगे ना फिर आपको भी खिलाएंगे.
दुकान पे कुछ लेंगे
कुछ लेना है? नहीं, चिप्स वगैरह नहीं चाहिए, पकोड़ा वगैरह लेंगे.
चिप्स वगैरह नहीं, पकोड़ा वगैरह कुछ रहा तो.
ठीक आहे. थंडी आहे मस्तपैकी, खालून पाणी आणि वरून थंडी, पाणी पण गार आणि वरतून पण, त्यामुळे ग्लव्स घातलेत आणि आता मस्तपैकी गरम गरम भजी खाऊया.
मागे.
चाय मॅगी मॅडम.
सर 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 एक इनको
चला प्लेन मॅगी पन्नास रुपये, व्हेज मॅगी सत्तर रुपये. <laughs>
बरी आहे आपली. मिसळ पाव भेटेल का?
नाही, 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 मिसळ पाव नाही.
मिसळ मिसळ नाही ना राव, मिसळ खायला तुला पुण्याला यायला लागेल आमच्या इकडं. <laughs> कोणती पाहिजे?
कोणती मिसळ?
इथं नाही ना, त्याला आपल्याला पहिलं इथं दहा दिवस शिकवायला लागेल आणि मग भेटेल मग.
आम्हाला थोरात पाहिजे.
<laughs>
Marathi people in Kashmir.
Yes,
Golf light.
ओए ओए दीदी इधर देख.
एक पॅकेट.
हे आपले पुण्याचेच आहेत. मगाशी आम्ही जेव्हा हाऊस बोटला चाललो होतो ना, तेव्हा आमच्या बोटमध्येच होते ते. म्हणजे ॲक्च्युली आपल्याला तिथे रोडपासून बोटपर्यंत, हाऊस बोटपर्यंत ना एक नाव सोडत असते, त्या नावामध्येच ते आमच्यासोबत होते, तेव्हाच त्यांच्याशी ओळख झाली आणि आता भेटले इथं ते पुन्हा. आपली गरम गरम Maggi.
आपके लिए Dish, Maggi dish.
Thank you. घ्या रे.
भारी दिसते.
इथं मॅगी पण चालली आहे, सगळं चाललंय इकडं.
माझे माझ्या हातात दे.
नाही नाही, हे चांगलं दिसते बघ ना.
ते उचल की पनीर पकोडे पण आलेले आहेत.
किती जायचं?
आता मी त्यांना विचारलंय, परमिशन घेतली, थोडी बोट चालवून बघू आपण.
हे देतो.
खाली घालावं लागतं ते जास्त, त्यांच्यासारखं कर. उसकी वजह से बाहर जा रहा है क्या?
<laughs>
या कुछ भी ये नहीं आ रहा है.
भारी वाटतंय, भारी वाटतंय. काहीतरी नवीन शिकलं पाहिजे ना.
सिग्नल मत तोड़ना.
ते म्हणतात सिग्नल नको तोडू.
सिग्नल भी है क्या अंकल इधर?
नहीं,
कुछ भी बोल रही है, पका रही मेरे को.
त्यांनी
मैंने बोला मैंने बोला इसको.
त्यांनीच बोलले सिग्नल आहे.
आपको थोड़ा आराम आता है मुझे, जम रहा है थोड़ा थोड़ा. उद्या अकरा वाजता आहे राव. आमची पण पाचचीच होती, पण ते रिशेड्यूल झाली. हा, त्या दिवशी चालता तो, घरीच होतो तेव्हा मी. हा,
चेक करा एकदा, चेक करा, चेक करा, चेक.
जाऊ द्या. एअर इंडिया जिंदाबाद. <laughs> तर यस, आपली शिकारा राईड कंप्लीट झाली आणि ते आम्हाला हाऊस बोटवरती सोडत होते, पण आम्हाला थोडं मार्केट इथं फिरायचं होतं. इथं भरपूर सारे दुकान आहेत दल लेकच्या साईडला. तर यस, आता थोडं मार्केट वगैरे फिरूया आणि त्यानंतर हाऊस बोटला जाऊया. हाऊस बोटला गेल्यावरती जेवण वगैरे सगळं हाऊस बोटमध्येच असणार आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. चला तर आता मस्तपैकी मार्केट फिरूया. मार्केट ज़्यादा किधर है? मार्केट अभी ये दुकान ज़्यादा किधर है ये रोड पे?
होलसेल मार्केट पचास रुपये लेगा.
नहीं नहीं नहीं, ऐसा ही घूमना है हमें, किधर जाने का नहीं है.
मार्केट कौन सी साइड ज्यादा है?
मार्केट साइड इस साइड में.
अच्छा वही, फिर हम चलते चलते जाएंगे.
दो किलोमीटर जाना है.
चलो भाई उधर जाएंगे चलते चलते. पचास रुपये काय देना. <laughs> सगळे इथं ना लुटायलाच बसले यार, तुम्हाला कोणी मोकळं सोडणारच नाही. चला, हे बघ इथं बेकरी दिसते, चल पेस्ट्री खाऊया.
मस्त गरम आहे आतमध्ये. तर फायनली पुन्हा एकदा आम्ही हाऊसबोटवरती पोहोचलोय आम्ही सगळेजण. आणि थंडी इतकी खतरनाक आहे ना इथं, काय सांगू, कारण खालून पाणी आहे आणि वरतून थंडी, पाणी पण थंड आणि वातावरण पण थंड, त्यामुळे भरपूर थंडी वाजते. एवढी थंडी आहे ना की याच्याशिवाय पर्याय नाही. सगळं काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त हात आणि पाय जास्त थंड पडलेत. तुम्हाला एकदा द लेकचा नाईट व्ह्यू दाखवतो. हे बघा, ही अशी नाईटला हाऊसबोट अशी दिसते. आणि हे सगळे the lake संपूर्ण अंधार आहे, काय दिसत नाही. आणि चला, आपला डिनर आलेला आहे आणि या ठिकाणी माझ्या भाचीचा लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहे. हा, थोडं बफरिंग होतंय कारण की इथं नेट चालत नाहीये. चला मस्तपैकी जेवण करून घेऊया. काय काय आहे बघूयात आता आपल्याला जेवणात.
अभी रोटी होगी ना,
या ठिकाणी आहे राजमा, त्यानंतर पनीर, रोटी आणि राईस पण आहे ना.
हम्म.
ठीक आहे. आणि हे सगळं सॅलड वगैरे.
मछली भी होते ना.
भरपूर थंडी आहे, भरपूर. हीटरशिवाय नाही जगू शकत इथं. म्हणजे बघा ना किती दुर्दैव म्हणायचं आमचं की इथे लाईट गेली आहे. हा, हे लाईट वगैरे हे सगळे बल्ब्स हे जे काय आहे ते बॅकअपवरती चालू आहे, पण हीटर बंद पडलंय आणि या थंडीचा इतका त्रास होतोय ना की काय सांगू. जेवण झालं आणि तिथे जे गॅस हीटर होतं त्या गॅस हीटरवरच्या समोरच बसलो होतो. त्यानंतर मग तिथं बोन फायर होतं, त्याच्यासमोर बसलो आणि आता लाईटची वाट बघत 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 शेवटी साडेनऊ वाजत आले आणि आम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण की उद्या असणार आहे आपला परतीचा प्रवास.
ठीक आहे, तर आजसाठी एवढंच मित्रांनो. तर हा आजचा पाचवा दिवस इथेच एंड होतोय आणि पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे श्रीनगर ते पुणे. तर ठीक आहे, मी आता तुमची रजा घेतो. तोपर्यंत व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त फिरा.